प्रकरण पंचेचाळीसावे. चॅपलिनचा चित्रपट आणि हंबलची दुर्बीण. हे सगळं काय आहे? सभोवताली चित्कारणाऱ्या, आनंदानं जवळजवळ वेड्यापिशा झालेल्या गर्दीकडे पाहून आईन्स्टाईननं मोठ्या नवलानं विचारलं. काहीच नाही, शेजारच्या व्यक्तीनं मोठ्या शांतपणे उत्तर दिलं. इतक्या गदारोळात शांतपणे लोकांचं अभिवादन स्वीकारणारी ही व्यक्ती होती चार्ली चॅपलिन. सिटी लाईट्स नावाच्या त्याच्या नव्या चित्रपटाचा तो पहिला खेळ होता. त्याच काळात कॅलिफोर्नियात आलेल्या आपल्या या खास पाहुण्याला चित्रपटगृहात आणण्यासाठी चॅपलिन स्वतः आइन्स्टाईन उतरलेल्या ठिकाणी गेला होता. प्रसिद्धीच्या अगदी उत्तुंग शिखरावर असलेली ती दोन्हीही थोर माणसं अंतर्यामी या साऱ्यापासून किती दूर होती. चित्रपटगृहाच्या पायऱ्यांशी झालेल्या त्या छोट्याशा संवादात त्यांच्या या साधेपणाचं सार सामावलेलं आहे. आइन्स्टाईन आणि चॅपलिन यांच्या भेटीचा हा प्रसंग एकोणीसशे एकतीस सालचा. आइन्स्टाईनचा हा दुसरा अमेरिका दौरा होता. दहा वर्षांपूर्वी तो पहिल्यांदा अमेरिकेत आला होता. आता हा दुसरा दौरा त्याच्यासाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरणार होता. या दौऱ्यादरम्यान घडलेली एक ऐतिहासिक घटना म्हणजे आइन्स्टाईननं एडविन हंबलची माउंट विल्सनच्या माथ्यावर उभी असलेली भव्य दुर्बीण पाहिली. विश्व विस्तारत असल्याच्या त्याच्या सिद्धांतामधल्या निष्कर्षाचा प्रत्यक्ष पुरावा देणारी हीच ती दुर्बीण. हबलनं तो शोध लावल्यानंतर तब्बल दोन वर्षांनी तिथे जाण्याचा योग जुळून आला होता. हबलच्या अवकाश निरीक्षण केंद्राला जाणारा रस्ता प्रचंड बाकदार वळणावळणांचा होता. तिथल्या उंच मनोऱ्यातल्या या शंभर इंच व्यासाच्या दुर्बिणीतून आइन्स्टाईननं विश्वाचं खरंखुरं रूप पाहिलं. याच विश्वाचं गणित त्यानं आपल्या प्रतिभेच्या बळावर हातात कागद आणि पेन्सिल घेऊन मांडलं होतं. आकाशगंगा एकमेकींपासून दूर जात असल्याचा पुरावा देणाऱ्या त्या ऐतिहासिक प्लेट्सही त्यानं बघितल्या. या संपूर्ण भेटीदरम्यान अभिमानानं भारावून गेलेला एडविन हंबल त्याच्या शेजारी होता. या दौऱ्यादरम्यान आइन्स्टाईननं कॅलिफोर्नियातल्या विद्यापीठांमध्ये, तंत्रज्ञान संस्थांमध्ये व्याख्यानंही दिली. एव्हाना त्याचं इंग्रजी बऱ्यापैकी सुधारलं होतं, पण अखेरपर्यंत ते अर्धकच्चंच राहिलं. त्यामुळे त्याला विद्यार्थ्यांशी संवाद साधणं काहीसं सोपं झालं. या काळात आइन्स्टाईनचं नाव प्रसिद्धीच्या शिखरावर होतं. त्याच्यावर निमंत्रणांचा पाऊसच पडायचा. त्यातली कुठली स्वीकारायची, कुठली नाही हे बहुतेकदा एल्साच ठरवायची. कॅलिफोर्नियामध्येच असल्यानं हॉलिवूडमधल्या नामांकित मंडळींकडून दिल्या जाणाऱ्या पार्ट्या एल्साला हव्याहव्याशा वाटायच्या. प्रसिद्धीचा तो झगमगाट तिला मनापासून आवडायचा. आइन्स्टाईन मात्र या सगळ्या गराड्यापासून मनानं फार अलिप्त असायचा. त्याचं मन वेगळ्याच चिंतांनी व्यापलेलं होतं. युरोपवर घोंघावत असलेल्या युद्धाच्या वाऱ्यांचे, ज्यूंच्या ससेहोलपटीचे, मंदीमुळे जगभरात वाढलेल्या गरिबीचे विचार त्याचं मन झाकोळून टाकायचे. युद्धाचा भस्मासूर पाहता पाहता सगळ्याची कशी राख करतो हे त्यानं एकदा पाहिलं होतं. हे दुसऱ्यांदा घडू नये यासाठी तो आपले युद्धविरोधी शांततावादी विचार वेळोवेळी बोलून दाखवायचा. सक्तीच्या लष्करी सेवेला तरुणांनी नकार दिला तर देशादेशांच्या युद्धखोरीला आपोआपच खीळ बसेल असं सांगणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय चळवळीमध्ये त्याचा सहभाग होता. वॉर रेझिस्टन्स लीग नावाची ही चळवळ महात्मा गांधींच्या असहकाराच्या तत्वावर आधारलेली होती. अगदी दोन टक्के तरुणांनी जरी सक्तीची लष्करी सेवा करायला नकार दिला तर सरकार काहीच करू शकणार नाही. इतक्या सगळ्या लोकांना तुरुंगात पाठवण्याची हिंमत ते करू शकणार नाहीत. आपल्या व्याख्यानांदरम्यान तो विद्यार्थ्यांना आवाहन करायचा. या दौऱ्यात सिटी लाईट्सच्या जोडीनं त्यानं आणखी एका चित्रपटाच्या पहिल्या खेळाला आवर्जून हजेरी लावली. All Quiet on Western Front नावाच्या या चित्रपटात सीमेवर लढणाऱ्या जर्मन सैनिकांच्या नजरेतूनच युद्धाचं फोलपण चितारण्यात आलं होतं.
आपल्या मायदेशात आपल्या समाजाला सहन कराव्या लागलेल्या अपमानाची जाणीव आइन्स्टाईनच्या मनात जागी होती. त्या वेदनेनं त्याला जगभरातल्या शोषितांच्या दुःखांशी नकळतच जोडलं होतं. आइन्स्टाईनच्या या अमेरिका दौऱ्यादरम्यान तिथे एक मोठा खटला गाजत होता. नऊ आफ्रिकी अमेरिकी तरुणांना एका गोऱ्या स्त्रीवर अत्याचार केल्याच्या संपूर्णपणे खोट्या आरोपांवरून अटक करण्यात आली होती. त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे नसूनही फक्त कृष्णवर्णीयांबद्दल असलेल्या पूर्वग्रहातून त्यांना मृत्यूदंडही ठोठावण्यात आला होता. या शिक्षेविरुद्ध एक मोठी चळवळ तेव्हा सुरू होती. या चळवळीला आइन्स्टाईननं आपला उघड पाठिंबा दिला. या सगळ्या वातावरणात जर्मनी आता त्याला दूरचं एक होतं ठिकाण वाटायला लागलं. मायदेशाचं बंधन आता तुटत चाललं होतं.